नमस्कार, P S K news में आपका स्वागत है। मैं विनोद यादव। आइए देखते हैं आज की ताज़ा खबर।
नमस्कार, मी विनोद यादव, तुम्ही बघताय P S K news. आज वसई विरार शहर महानगरपालिकेच्या वतीने अ, कशिद-कोपर या गावात आरोग्य मंदिराचे उद्घाटन समारंभ पार पाडले गेले. तर या या क्षणी आपल्या सोबत आहे शिवसेना वसई तालुकाचे तालुका प्रमुख श्री संजय दादा किनी व अ, संजय साहेब, आपलं P S K news मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
काय सांगाल तुम्ही आज अ, वसई विरार शहर महानगरपालिकेच्या वतीने जे आरोग्य मंदिर ज्यांचा शुभारंभ वसई अ, शिवसेना वसई तालुका प्रमुख म्हणून तुम्ही आणि आपल्या बोईसर विधानसभेचे विद्यमान आमदार विलास तरे साहेब तिथे उप- उपस्थित होते, त्याविषयी तुमचं काय मत आहे?
अ, बोईसर विधानसभेचे कार्यक्षम आमदार माननीय श्री विलास तरे साहेब यांच्या हस्ते आज कशिद-कोपर या गावामध्ये अ, लोकार्पण सोहळा पार पडला, ज्यामध्ये महा वसई विरार शहर महानगरपालिकेच्या आरोग्य मंदिर नावाने जे काही रुग्णालय सुरू करण्यात आलं आहे त्याचा शुभारंभ आजपासून झाला आणि विलास तरे साहेब यांच्या हस्ते त्याचं लोकार्पण सोहळा आज पार पडला.
काय बोलाल तुम्ही, मग तिथे कोणत्या कोणत्या नागरिकांना सोयी सुविधा उपलब्ध आहे त्याची काय तुम्ही माहिती देऊ शकाल?
ह्या रुग्णालयामध्ये आजूबाजूच्या परिसरातील सर्व नागरिकांसाठी हे आजपासून अ, रुग्णालय खुले करण्यात आले आहे आणि इथे विविध प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध आहेत, ज्या पण अ, येथील स्थानिक रहिवाशांना जे पण आरोग्याविषयी ज्या समस्या असतील त्या सोडवण्यासाठी महानगरपालिकेकडून जे काही डॉक्टर उपलब्ध असतील त्यांच्याकडून त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करण्यात येईल, असे आश्वासन आम्हाला सुद्धा तिकडच्या डॉक्टरांनी दिलेले आहे.
आज समारंभ सोहळ्यात अ, बोईसर विधानसभेचे आमदार साहेब उपस्थित होते आणि तुम्ही देखील तिथे उपस्थित होता, तर सामान्य जनतेचं तिथे काय मत होतं?
अ, आज बोईसर विधानसभेचे कार्यक्षम आमदार श्री मान्य श्री विलासजी तरे साहेब यांच्या शुभ हस्ते आज तुम्ही बघू शकता का रुग्णालयाचं उद्घाटन झालं आणि ते आज अ, बोईसर विधानसभेच्या गावागावात आणि लोकांच्या घराघरात आणि लोकांच्या मनामनामध्ये ते पोहोचत आहे आणि त्यांनी सर्व विकास कामांचा आणि लोकोपयोगी कामांचा झपाटा या वर्ष वर्षभरही झाले नाही त्याच्यामध्ये त्यांनी सुरू केलेला आहे आणि याच्यामुळेच अ, ते जनतेच्या मनातलं ताईत बनत आहेत. विलास तरे साहेब जे काही काम करत आहेत बोईसर विधानसभेमध्ये, हा त्या त्या कामाबद्दल इकडची जी जनता आहे ती खरोखरच खुश आहे आणि त्याचं आज प्रत्यय आम्हाला ह्या रुग्णालयाच्या शुभारंभाप्रसंगी दिसून आला.
तर आज आपण पाहिला त्या मुलाखतीत आपण भेटलो शिवसेनेचे वसई तालुका प्रमुख श्री संजय किनी साहेबांसोबत. आता पुढील जे महायुतीच्या वतीने जे काही काम या विभागात होतील त्याचा आढावा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ. ते- तोपर्यंत बघत राहा पी एस के न्यूज. धन्यवाद.
धन्यवाद.
आज के खबरों का सफ़र यहीं तक. मिलते हैं अगली खबर के साथ, तब तक के लिए नमस्कार.